Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. वाहतूक संघटना संयुक्त महासंघातर्फे स्वातंत्र्य दिनानिमित्त मुख्य कार्यालय आणि सोलापूर शहरातील विविध रिक्षा स्टॉपवर ध्वजारोहणाचा कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी हुतात्मा कुर्बान हुसेन यांचे भाचे हकीम शेख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमाला टी व्ही एस शोरूमचे संचालक श्री पाटील, वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद, जनशक्ती न्यूज चॅनलचे मुख्य संपादक इलियास सिद्दीकी, महासंघाचे शहराध्यक्ष अल्लाबक्ष शेख, हाजी सालिक शेख मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान खाऊ, लाडू, वॉटर बॅग आणि शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी महासंघाचे महासचिव प्रदीप शिंगे, तुफान शेख, रमेश बनसोडे, मनोज खांडेकर, लाडजी नदाफ, हजरत शेख, नागेश वाघमारे, आसिफ शेख, इरफान शेख, अफसर शेख यांची प्रमुख उपस्थिती होती. इलियास सिद्दीकी यांनी आपल्या भाषणात सोलापूरच्या स्वातंत्र्य लढ्यातील गौरवशाली इतिहासावर प्रकाश टाकला. त्यांनी एकोणीसशे तीस मध्ये सोलापुरात घडलेल्या मार्शल लॉ आंदोलनाचा आणि सोलापूरचे चार हुतात्मे यांच्या बलिदानाचा विशेष उल्लेख केला. तसेच रिक्षाचालकांच्या विविध समस्यांवरही त्यांनी आपले विचार मांडले आणि त्यांच्या हक्कांसाठी रियाज सय्यद यांच्या नेतृत्वाखाली संघटना कटिबद्ध असल्याचे सांगितले. हा कार्यक्रम रिक्षाचालक आणि स्थानिक नागरिकांमध्ये देशभक्तीचा उत्साह निर्माण करणारा ठरला. दरम्यान काल रात्री वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या मध्यवर्ती कार्यालयात येऊन समाचार चौक येथील जामिया रिक्षा स्टॉपच्या पदाधिकाऱ्यांनी रियाज सय्यद यांचा सत्कार केला. आपल्या विविध मागण्यांचा पाठपुरावा शासन दरबारी करावा अशी विनंती रियाज सय्यद यांना करण्यात आली.